आहेत, सर्वसामान्याच्या अडचणी काय आहेत, आम्ही कोणत्या टोकापर्यंत जाऊन सर्वसामान्यांचे काम करतो याबद्दल आम्हाला विश्वास होता. म्हणून मी सुरुवातीला म्हणल्यावर बऱ्याच लोकांनी आश्चर्य व्यक्त केलं की बाबा उबाठाचा महापौर कसा बनेल परभणीमध्ये. मी म्हणलं समय जान दो, मग तुम्हाला लक्षात येईल की कसा बनेल म्हणून. आणि आज ते चमत्कार झालेला आहे.
तुम्ही अफजल खानाच्या अवलादी आहेत का तिच्या लागता तुम्ही? अरे तुमची एम I am B team आहे, तुम्ही सोयी सोयीनं त्याला वापरून घ्यायला हिंदुत्वाच्या नावाखाली. तुमच्या दम आहे तर या ना जरा, हे प्रसंग आल्यावर तेव्हा बघू म्हणून आमने सामने कोण किती हिंदुत्वादी आहे पक्का, तेव्हा कळलं दूध का दूध पाणी का पाणी.
नेमकं भाजप अशी आगपाखड का करत आहे वाटतं तुम्हाला?
त्यांच्या पोटात पोटसूळ उठलंय की महाराष्ट्रामध्ये एकमेव महापालिका परभणीची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जिंकली, त्यामुळे त्यांना ते देखवत नाहीये. अरे बाबा, परभणी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. एकोणीसशे एकोणनव्वद पासून आजपर्यंत परभणी जिल्ह्याने खासदार आमदार या ठिकाणी सतत निवडून दिले. त्या परभणी जिल्ह्यानं पहिला महापौर सुद्धा या ठिकाणी केला आहे. आणि मुस्लिम हिंदू हे विषय नाही ना. तुम्हाला अचलपूरमध्ये, अकोट अकोटमध्ये सगळे करायला जमायला लागले. एम I am ला बाहेरून बी पाठिंबा जमायला, तुम्हाला मधून बी जमायला आहे. आणि तुम्हाला आम्ही केलं, तुम्हाला ते नका. म्हणजे आपलं घ्यायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, हे धंदा भाजपचा पूर्वीपासूनच आहे.
जनतेचा कौल, जनतेने मॅन्डेट आमच्या बरोबर दिलेला होता आणि आम्ही त्या पद्धतीनं सभागृहामध्ये प्रदेश काँग्रेस कमिटी आणि शिवसेना उबाठा आमची शहरात पहिल्यानं युती होती, सोबत आम्ही लढलो आणि प्रदेश जसं सांगते त्या पद्धतीनं आणि दोन्ही उपमहापौर महापौर झालेत, त्याचा मनस्वी आनंद आहे काँग्रेसमध्ये.
दादा, काय आता एक विकासाचा धोरणात्मक गोष्टी आहे, आपण अनुभवी आहात, याच्या पुढे कशी वाटचाल राहील? एकंदरीत दोन्ही पक्ष एकत्र मिळून काम करतात.
काय सगळे मिळून करताल, आम्हाला त्यांना मार्गदर्शन करत राहू आम्ही.
गणेशराव आज उपमहापौरपदी गेलेले, आपला वारसा आहे राजकीय सामाजिक सगळं, एक राजकीय नेता म्हणून, एक वडील म्हणून यांनी जर काय सांगाल, काय काय कशी भावना आहे?
मुलाचा आनंद वडिलाला असतेच ना, त्याच्यात काय सांगायचं काय, मनस्वी आनंद आहे.
जी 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 जी.
तुम्हाला जसा आहे तसा मला आहे.
आज ये बड़ी खुशी का माहौल है, आ, बस क्या कहना है, क्या प्रतिक्रिया?
सबसे पहले मैं अल्लाह रब्बुल इज़्ज़त का शुक्रिया अदा करना चाहूँगा, साथ ही साथ खासदार साहब, आमदार साहब और जितने हमारे नगर सेवक और जितनी शहर की आवाम है, उन्होंने हमारे पे भरोसा जता कर ये पद पे हमको नवाजा है। मैं अल्लाह रब्बुल इज़्ज़त का शुक्रगुजार हूँ। और जिस दिन से प्रचार चालू हुआ था, मैंने एक स्टेटमेंट दिया था कि शहर हमारा है और इंशाअल्लाह मेयर भी हमारा रहेगा। आज वो बात पूरी मुकम्मल हो गई। खासदार साहब, आमदार साहब की मेहनतों से, हमारे सिद्धार्थ भाव की मेहनतों से आज ये दिन खुशी का हमारे को देखने को मिला है। और हमारा जो विजन है कि शहर के अंदर बहुत सारे प्रॉब्लम है, बारिश का पानी जमा होता है, कचरे का इशू है, कचरे का बहुत सारा बिल पेंडिंग है और महानगर पालिका पे अस्सी से सौ करोड़ के कर्जा है। अभी आते हम ये दुरुस्त कर सकते, हम लोग कोशिश जहद करेंगे और आपके चैनल माध्यम से के तमाम शहरवासियों का मैं शुक्रिया अदा करता हूँ।
झालेली आहे, काय भावना आहेत आपल्या?
मी सगळ्यात अगोदर मी आभार मानतो आमदार राहुल पाटील साहेब आणि खासदार बंडू जाधव साहेब आणि आमचे गटनेते वि- अ, दिलीप काका, नावंदर सर, माजू लाला हे सर्वांचे मी आभारी. त्यांनी आम्हाला इतका सपोर्ट केला म्हणून आमचे.
काय भावना आहेत आपल्या? काय परभणी शहराच्या काय समस्या आहेत आणि काय समस्या सोडवणार आहात?
नाही, समस्या तर भरपूर आहे, ते आम्ही सगळं भ- भरपूर सगळं काम करण्याचे प्रयत्न करेन.
कुठली प्रश्न आहेत तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कोणकोणते प्रश्न सुटले पाहिजे?
प्रश्न स्वच्छतेचा स- सगळ्यात अगोदर स्वच्छतेचा कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे, ते आम्ही सगळ्यात अगोदर त्याच्यावर निर्णय घेऊ.
आमदार खासदारांनी आपल्यावर विश्वास टाकला, त्या त्याबद्दल काय म्हणणार?
हो, ठेवलं ते. मी त्यांचा आभारी आहो आणि सतत प्रयत्न करू आणि पासष्ट ते पासष्ट जे नगरसेवक आहेत त्यांना सोबत घेऊन, कोणाला सोडणार नाही, सगळ्याला सोबत घेऊन काम करणार सर.
तुम्ही आतापर्यंत परभणी शहरात शहरातच राहत होतात. यापूर्वी देखील महापालिका जी काँग्रेसच्या ताब्यात होती, आता त्यावेळेसची परिस्थिती, आता पुढे काय बदलेल असं वाटतं?
हे साहेबांचा विश्वास होता आमच्यावर, आम्ही सगळं त्या विश्वासावर उतरलो असं आम्हाला वाटतंय.
हे सातत्यानं इकडचं नाही का खानबान असा प्रचार झाला होता, तर तुम्ही मुस्लिम चेहरा
ते वेगळे आहे सर, आता ते सोडून द्या.
तुम्ही आता आलात,
विकासाचा विकासाच्या मुद्द्यावर बात करा, ते खान म्हणतात तर सोडून टाका साहेब.
तुम्ही आता आलात विशीकडून, शिवसेनेकडून आलात, म्हणजे त्या प्रचाराला कुठेतरी आता हे झालंय का असं म्हणायचं?
नाही नाही, आमचे पक् पक्षप्रमुख तसले नाही, आम्हाला स्पष्ट आदेश आहे, कामं करण्याचे काम करा, नुसतं खानमान करायचं काय काम नाही म्हटलं.
आपण मुंबईला गेला होता, उद्धव ठाकरेंची पण भेट झाली, काय नेमका संदेश दिला ठाकरे साहेबांनी तुम्हाला?
एकदम स्वच्छ आणि निर्मळ की ते विकास करायचं म्हणले त्यांनी, दुसरा काय कोणत्या बाबतीत आपल्याला लक्ष घालायचं नाही. आणि आम्हाला इथून पुढं जास्त आमदार आमचे करायचं, प्रत्येक शहरामधून आमचा आमदार ह्याचं करायचं, आम्ही सतत प्रयत्न करणार ते.
चला.
Okay, thank you.
जगात जर्मनी आणि भारतात परभणी. परभणी ही नवीन काहीतरी भूमिकेत असली तर त्या भूमिकेचं जे चंद्रपूरला झालं ते इथं होणार नव्हतं, कारण की मोठ्या आपल्या देशाचे जेवढे बी नेते आहेत तर त्यांच्या एकमेकांमध्ये समन्वय असल्यामुळे ही गोष्ट झालेली आहे आणि चंद्रपूरमध्ये सम समन्वय नसल्यामुळे तिथे कार्यक्रम झालेला आहे.
महापौर उपमहापौर दोघंही तरुण आहात, काय परभणीचे प्रश्न आहेत आणि काय सोडवण्यासाठी प्राधान्य?
सगळ्यात पहिले कचऱ्याचा जो परभणी शहराचा जो विळखा झालेला आहे तर नक्कीच तो आम्ही पहिल्यांदा पहिल्या प्रयत्नात तो करणार आहे आणि अंडरग्राऊंड ड्रेनेजचा जो विषय आहे तो पण लवकरच कार्यान्वित करण्याच्या प्रयत्नात आहोत. आणि इथले जे आपले स्थानिक उद्यान जे आहेत ते भकास परिस्थितीत आहे आणि ती कुठेतरी डेव्हलप करून परभणीकरांसाठी ते खुले करण्याचा एक मोठा मानस राहील.
प्रशासकाच्या काळामध्ये परभणी महापालिकेची प्रचंड दुरावस्था झाली आहे, आता ही कशी सुधारेल आणि किती दिवस लागतील, काय?
नक्कीच याबद्दल आम्ही आता आमचे विकासाचे विजन आहे त्या पद्धतीने परभणी शहर महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती कशी सुधारेल याच्यावर पहिल्यांदा आम्ही विचार करणार आहोत आणि त्या पद्धतीने आम्ही कामाला लागणार आहोत.
तब्बल ऐंशी कोटी रुपयाचे ठेका जे आहे ते आयुक्तांनी करून ठेवलेलं आहे, कसं शासनाकडे या संदर्भात?
तर आता आता तर मी आता उपमहापौर झालो. अजून त्याबद्दल मला अजून काय ज्ञान नाही, पण नक्कीच माहिती घेऊन सांगेन.